आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तब्बल अडतीस निर्णय घेण्यात आले असून त्यापैकी पाच महत्त्वपूर्ण असे निर्णय कर्मचारी हिताचे घेण्यात आले आहेत. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ निर्णय खालीलप्रमाणे: कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणही लागू. त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये एवढे मानधन तसेच प्रोत्साहन अनुदानात वाढ करण्यात आली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान म्हणजे ग्रॅज्युएटीमध्ये मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून आता चौदा लाखावरून वीस लाख एवढी करण्यात आली आहे. तसेच मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात आली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, म्हणजे juni penshion संदर्भातील. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे कर्मचारी हिताचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आले आहे. धन्यवाद.